कर्तव्यदक्ष विद्यमान इंदापूरचे तहसीलदार तथा न्यायदंडाधिकारी आदरणीय श्रीकांतजी पाटील साहेब यांच्यावरती इंदापूर येथे हाकेच्या अंतरावर तहसील ऑफिसच्या शेजारी मोठा हल्ला झाला. त्या संदर्भात सांगोल्याच्या अ, तहसील कार्यालयावरती या ठिकाणी मोठ्या संख्येनं हे सगळे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. बोला, तुम्ही कशासाठी या ठिकाणी हा अ, आक्रोश या ठिकाणी करताय?
जय जिजाऊ. कर्तव्यदक्ष तहसीलदार तथा न्यायदंडाधिकारी श्रीकांतजी पाटील साहेब यांनी sangola तालुक्यात तीन वर्षे अतिशय सर्वसामान्य जनतेची सेवा केली आणि हे हेच प्रेम घेऊन ते आज इथून जाऊन सहा सात वर्ष झाली तरी त्यांचा sangola तालुक्याशी असलेला संपर्क किंवा जनसंपर्क हा तुटलेला नाही. आणि अशा एका कर्तव्यदक्ष व्यक्तीवर अगदी जातीय दंगल असो, निराधार योजनेचं काम असो, लाभार्थ्यांचं काम असो, सर्वसामान्यापर्यंत पोहोचणारं एक अधिकारी आणि गोरगरिबांना आपलंसं वाटणारं एक अधिकारी, आपल्या घरातला एक अधिकारी आणि या अधिकाऱ्यावर अशा पद्धतीनं भ्याड हल्ला होऊन त्यांच्यावर आज जीवघेणा हल्ला झाला आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण बहुजन समाज असेल, संभाजी ब्रिगेड असेल, आर पी आय असेल किंवा मराठा सेवा संघ असेल, आम्ही सर्वजण याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि जर पुढच्या काळात जर या जे हल्लेखोर आहेत यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलं जाईल.
इंदापूर गावचे या ठिकाणी कर्तव्यदक्ष तहसीलदार आदरणीय श्रीकांतजी पाटील साहेबांच्यावरती सकाळी अकरा वाजता जो तिथल्या या ठिकाणी नराधमांनी अशा पद्धतीचा जो भ्याड हल्ला केलेला आहे, दिवसाढवळ्या केलेला जो हल्ला आहे की आज रास राजरोसपणे राजरोसपणानं या ठिकाणी इंदापूर गावामध्ये जे गावगुंड या ठिकाणी खऱ्या अर्थानं हैदोस घालतायत आणि एका सक्षम अधिकाऱ्यावरती दिवसाढवळ्या या ठिकाणी हल्ला करतायत, हे लोकशाहीला खऱ्या अर्थानं भविष्याच्या दृष्टीनं घातक आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि एक सामान्यातला सामान्य अधिकारी म्हणून गोरगरीब वंचित उपेक्षितांना बहुजनांना या ठिकाणी न्याय देणारा अधिकारी, एक अधिकारातला माणूस म्हणून ज्यांनी संपूर्ण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये अतिशय या ठिकाणी कर्तव्य भावनेनं काम केलेलं आहे, गडचिरोलीसारख्या या ठिकाणी भागामध्ये ज्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं अतिशय कर्तव्य भावनेतून काम केलेलं आहे, असा या ठिकाणी न्यायप्रविष्ट अधिकारी, अशा अधिकाऱ्यावरती या ठिकाणी अशा पद्धतीचा जीव यांना हल्ला होणं म्हणजे आज सामान्य माणसांचं काय, अशा पद्धतीचा या ठिकाणी महाराष्ट्र किंवा देश आज कुठं घेऊन गेलेलो आहोत अशा पद्धतीचा प्रश्न माझ्यासारख्या सुद्धा कार्यकर्त्याला या ठिकाणी पडताना दिसतो आहे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी जे काही जे नराधम या ठिकाणी गावगुंड मस्तावलेले असतील, अशा मस्तावलेल्याला तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं श्रीकांतजी पाटील हे भीक घालणार नाहीत. अशा अधिका अशा अधिकारातून ज्यांनी सिंगम स्टाईलनं ज्या पद्धतीनं या ठिकाणी अन्याय अत्याचाराचा बिमोडच केलेला आहे, परंतु अशा या ठिकाणी गावगुंडांना की ज्यांनी जे बायका जशा पद्धतीनं हातामध्ये मिरचीची पूड घेतात आणि खऱ्या अर्थानं बायकांनी केलेलं जे कृत्य आहे अशा पद्धतीनं त्या नराधामाने गावगुंडांनी केलेलं हे कृत्य आहे. अशा बुळगांड्यांना कदापि आम्ही सुद्धा या ठिकाणी भीक घालणार नाही. अशा बुळगांड्याचा, अशा या ठिकाणी असणाऱ्या मस्तावल्या गावगुंडांचा मस्तावलेल्याची भविष्य काळामध्ये मस्ती उतरवल्याशिवाय सुद्धा आज आम्ही बहुजन समाज स्वस्थ बसणार नाही. कारण अधिकारी या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा खऱ्या अर्थानं मान पान सन्मान राखणारा अधिकारी असतो. अधिकाऱ्यांच्यावर जर अशा पद्धतीने या ठिकाणी घाला होणं हा संविधानावर केलेला या ठिकाणी घाला आहे, द्रोह आहे. आणि म्हणून संविधान या ठिकाणी खऱ्या अर्थानं अबाधित राहिलं पाहिजे, अधिकाऱ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं संरक्षण मिळलं पाहिजे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी भावनेतून आज आम्ही संपूर्ण समाज बांधवांच्या वतीनं, बहुजन बांधवांच्या वतीनं या ठिकाणी लोकशाही खऱ्या अर्थानं या देशामध्ये जिवंत राहिली पाहिजे अशा पद्धतीच्या भूमिकेतून आज श्रीकांत पाटील साहेबांनी sangola शहर आणि तालुक्यामध्ये अतिशय सुंदर असं या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यापासून ते इथं असणाऱ्या गोरगरीब विधवा निराधारांच्या बरोबर इथं असणाऱ्या वृद्ध कलावंतांना आणि अशा सर्वसमावेशक सामान्य माणसांना ज्यांनी आपल्या या ठिकाणी कर्तव्य भावनेतून क नोकरीमध्ये कर्तव्यातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय दिलेला आहे, अशा या ठिकाणी न्यायप्रिय अधिकाऱ्यांच्यावरती हल्ला होणं हे आम्ही कदापि सहन करणार नाही. भविष्य काळामध्ये अशा पद्धतीनं जर कोण नराधम मस्तावलेला असेल तर त्याची मस्ती जिरवल्याशिवाय या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसणार नाही. या घटनेचा तीव्र शब्दात या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो. भविष्य काळामध्ये जर त्या गावगुंडांना जर अटक नाही झाली तर आम्ही या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा करू, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी मी देतो.
लाल बटन दाबा.